कमकुवत झालेल्या डोळ्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा, डोळ्यांचे तेज वाढवणारा, दृष्टी वाढवून डोळे निरोगी ठेवणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कमकुवत झालेल्या डोळ्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा, डोळ्यांचे तेज वाढवणारा, दृष्टी वाढवून डोळे निरोगी ठेवणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. प्रत्येकालाच वाटते आपल्याला चष्मा लागू नये, डोळे कायम निरोगी राहावे, यासाठी दररोज किमान एक वेळेस तरी नॉर्मल थंड पाण्याने डोळे धुवून घ्यावेत, म्हणजेच डोळ्यांना थंड पाण्याने हपके मारावेत. हे जे पाणी आहे हे डोळ्यांमध्ये आत जाऊन नंतर बाहेर पडावे. याप्रमाणे हपके मारल्यामुळे डोळ्यात जी छोटी छोटी घाण, धूळ ही राहते ना, ती धुतली जाते व निघून जाते. जसे आपण दररोज आंघोळ करतो त्याचप्रमाणे डोळ्यांची देखील आंघोळच आहे. ज्याप्रमाणे आपली स्किन सुंदर राहते, स्वच्छ राहते, त्याचप्रमाणे डोळे देखील यामुळे स्वच्छ आणि सुंदर राहतात आणि यामुळे डोळ्यांना चमक देखील येते. आणि दुसरे म्हणजे डोळ्यांच्या नासा कमजोर झाल्या असतील, डोळे दुखत असतील, डोळ्यांतून पाणी येणे किंवा लाल होऊन सुजणे, दुखणे व डोळ्यांची नजर कमजोर होऊन डोळ्यांना चष्मा लागणे, डोळ्यांची चुरचूर होणे या सर्व समस्यांवर देखील असा रामबाण उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे आपल्याला शंभर टक्के पंधरा दिवसात फायदा लगेच दिसेल. तर यासाठी आपल्याला लागणार आहे काळी मिरी. काळी मिरी ही आपल्याला घरात सहजतेने उपलब्ध होते. तर काळ्या मिरीची प्रथम पावडर तयार करून घ्या. येथे मी पावडर तयार करून घेतली आहे आणि येथे मी ताजे लोणी घेतले आहे. याप्रमाणे एक चमचा भरून ताजे लोणी घेऊन छान फेटून घ्या आणि यामध्ये लगेचच अगदी दोन चुटकी भरून ही जी पावडर आपण घेतली आहे ही टाकायची आहे आणि एक चमचा भरून मोठ्या खड्याची खडीसाखर असते ना, त्या खडीसाखरेची पावडर करून घ्या किंवा दोऱ्याची खडीसाखर मिळते त्याच खडीसाखरेला आपण मिश्री किंवा सिट्टा मिश्री, दोऱ्याची खडीसाखर या विविध नावांनी देखील ओळखतो. त्या खडीसाखरेची पावडर केली तरी देखील चालेल, परंतु जी छोटी खडीसाखर मिळते त्या खडीसाखरेचा वापर येथे करू नका. तर मोठ्या खड्यांच्या खडीसाखरेची पावडर तयार करून यामध्ये एक चमचा ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि याप्रमाणे हे मिश्रण तयार करून सकाळी सकाळी उपाशीपोटी हे मिश्रण लगेचच खाऊन घ्यायचे आहे. आणि दुसरे म्हणजे आहारामध्ये टोमॅटो, गाजर, काकडी यांचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे देखील डोळे निरोगी राहतात. तसेच जेवणानंतर देखील एक चमचा बडीशोप खाणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. यामुळे पचन देखील व्यवस्थित होते व डोळे देखील निरोगी राहतात. फक्त पंधरा दिवस तुम्ही हा उपाय करून बघा. पंधरा दिवसात लगेच तुम्हाला यापासून फायदा जाणवेल आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदाच होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील याचा फायदा जाणवेल. धन्यवाद.